कलियुगी कवित्व करिती पाषांड । कुशळ हे भांड बहु जाले ॥. द्रव्यदारा चित्ती प्रजांची आवडी । मुखे बडबडी कोरडेंची ॥. दंभ करी सोंग मानावया जग । मुखे बोले त्याग मनी नाही ॥. वेदाज्ञे करोनी न करिती स्वहित । नव्हती अलिप्त देहाहुनी ॥. तुका म्हणे दंड साहील यमाचे । न करी जो वाचे बोले तैसे. अहो, कलियुगामध्ये असे पाखंडी लोक झाले आहेत की जे खूप चांगल्या प्रकारे कवित्वही करतात आणि भांडणही करतात. चित्तामध्ये द्रव्य, पत्नी म्हणजेच पैसा, पत्नी, पुत्र, घरदार, मान सन्मान याची आवड धरतात आणि मुखाने केवळ वैराग्याच्या कोरड्या गप्पा मानतात. लोकांनी आपल्याला मान सन्मान द्यावा यासाठी साधुत्वाचे दांभिक सोंग हे पाखंडी लोक घेतात. मुखाने वैराग्याच्या, त्यागाच्या गोष्टी बोलतात, परंतु मनामध्ये त्याचा लवलेशही नसतो. वेदाने ज्या आज्ञा दिलेल्या आहेत तसेच आपले स्वहित ज्यामध्ये आहे त्या गोष्टी करत नाहीत आणि देहावरून अलिप्त तर होतच नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, वाचेने जे बोलाल तसे जर केले नाही तर तो पुढे यमाचे दंड सहन करेल.